सुंदरान मांडले दिवे, सुंदरान मांडले दिवे, अन उभा राहिल्या जाग्याला दिवे, वंदितो मी कुणाला दिवे. वंदितो मी या कुणाला, गुरु माझ्या या माऊलीला, माझ्या रावण मामाला, भीमराव या शाहीरे, गुरु चरण वंदून दिवे, पाया त्यांच्या पडून दिवे, पाठी राजा देवीला दिवे, करण्या माझ्या लाडीला दिवे. मुर्शिद या देवाला, संत बाळू या मामाला, गणपती या देवाला, देवा चरण वंदुने, आळ्या मारी कुणाला दिवे, आळ्या मारी कुणाला दिवे, अन भैरव या नाथाला दिवे, श्री माझ्या रामाला दिवे. दोन्ही हात जोडले वे, जन्म दिल्या दोघांनाही, माता आणि पित्याला वे, माता माझी या मावली. माता माझी मावली कृपयाची या सावली. वनातली वागिन जगातली या नागीन. दूध आईन बघा पाजल, तिच सुमरान आम्ही मांडल. सेवा करा मात जीव तीर्थ घडत या काशी. माता चरण वंदू देव बसण्या या सभेला. गुरु या बघा पौर्णिमा पौर्णिमा, गुरु या बघा पौर्णिमा, गुरु या पौर्णिमेच्या या बघाव हार्दिक बघा शुभेच्छा. शुभेच्छा बघा देऊन देऊन, शुभेच्छा बघा देऊन. माझ्या या बघा चेल्याने चेल्याने, माझ्या या बघा चेल्याने. गुरुयाचा आशीर्वाद आशीर्वाद घेऊन कार्यक्रम करून कार्यक्रम करून. नेमाईत चालवलाय चालवल्या नेमालाय. खंडन कोपडाईला नेम जाऊ द्या कडला. माझ्या बघाया आता चेल्या धरा कांबळ्या बघा सावलीला, सोन्याची कांबळे चेल्याला सांभाळे, एवढं मागणं देवीला कारल्याला दिलं. देवी चरण बघवतून, देवी चरण वंदून रे, सुरुवात या बघवलीला, सुरुवात ववीला. गुरु द्रोणाया बघाचारी व गुरु द्रोणाचारी बघाई, अन्न नव्हतं या बघा खायाला, घर नव्हतं रायाला वे. गरिबीत या बघा रायाला, गुरु द्रोणाचारी लावे, आई आला या बघा करावे, कुणीकडे जावावे. आपल्या गुरु चेल्याने गुरुपौर्णिमा वर्षाच्या नियमानं साजरी केलेली आहे.
हा
त्या निमित्तानं त्यांनी महाप्रसाद बनवला, त्यांनी स्टेज घातलं, त्यांनी सगळं साहित्य गोळा केलं.
बरोबर आहे.
आपल्या गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी फार कष्ट केलं.
हा
गुरु ही काय केलं त्यांना कळलेली आहे, म्हणून काय केलं माहितीये का?
बरोबर आहे. काय हो?
गुरु कसा असावा?
आणि चेला कसा असावा?
नाव घेऊन गुरुचे कोरड पडली होताना, नाव घेऊन गुरुचे कोरड पडली होताना, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. कितीतरी दुडईमध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावं लागतो गुरुचा रावा. कैकानी गुरु शिवत देह घोटला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. हे मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हे मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. आणि माझ्या गुरु दुर्णायाचारीला आणि त्याला गर्व नवत रायाला. आणि काय याला या करावं कुणी खेड या जावावं, हे काय याला या करावं कुणी खेड या जावावं. आता गुरु बघा की
हा.
आता विनोदाने पाच हजार लावले, पाच हजार.
होय होय.
गुरुला काय कमी आहे?
बरोबर आहे.
चेलेने आल्यापासून शंभरान देते ती, पाचशे देते ती, हजारान देते ती.
होय होय.
गुरुला काय कमी आहे?
बरोबर आहे.
स्टेज घातले, मंडप लावलाय, जेवण बनवलंय, आठ पंधरा दिवस झालं गुरुसाठी धरते, गुरुला काय कमी आहे?
हा. होय होय. बरोबर आहे की.
पण आशीर्वाद गुरूंचा असतो या.
हा.
तस द्रोणाचार्य गुरु होते, पण घर नव्हतं राहायला, अन्न नव्हतं खायला, वस्त्र नव्हतं अंगाला, गरिबीचा दिवस लागला होता काढायला.
कसं आहे? हो हो.
दुसऱ्याची पोरं
हा.
ते बघ कसं आता मांडीवर घेतलं या.
होय होय.
असली पोरं दूध मागायची, दूध,
बरोबर आहे की.
आणि दूध मागायला लागले म्हणजे लोकांच्या आया तात्यानं दूध मुलाला देत होती.
होय होय. पहिले सती योगात.
पण या द्रोणाचार्याची बायको आपल्या मुलाला पिठाचं पाणी करायची, पिठाचं पिठाचं पाणी करायची आणि मुलाला दूध म्हणून प्यायला द्यायची.
होय होय होय.
ते पिठाचं पाणी पिऊन हा द्रोणाचार्याचा मुलगा अश्वत्थामा टनाटन उड्या मारायचा,
पिठाचं पाणी पिऊन उड्या हाणत होता.
उड्या हाणत होता.
होय.
एवढं पाहिलं होतं प्रत्येकानं. त्या वेळेला असणारा माझ्या द्रोणाचार्याने विचार केला, मुलाला दुधाची आवड आहे,
होय होय.
माझा गुरु म्हणतो आहे द्रुपद राजा, त्याच्याकडून एक गाई तर मागून आणायची, गाई मुलाला दूध खायला.
बरोबर आहे धोरण.
म्हणून काय केलं होतं, चाललेल्या गाण्यासाठी आबा पुजारी आरेवाडी गावचा आहे आणि आपल्या संघाचं मित्र आहे.
बरोबर आहे.
आबा दादानं एकशे एक रुपये बक्षीस दिलेला आहे. त्यांनी एक हातात दिलं तर माझ्या विरोधेवानं दहा हाताने देवावं.
हा.
सोन्याचा दोर त्यांच्या घरी आणि पिठाचं पाणी द्यायचा, टनाटन उड्या मारायचा. एवढं बघितलं रे त्यावेळेला.
द्रोणागिरीने जसं बघितलं तर त्या भेगाने विचार केला मनात हेगाला आपल्या मुलाला दुधाची आवड म्हणून मात्र त्या वेळेला.
माझा गुरुबंधू आहे द्रुपद राजा, त्याच्याकडून एक गाय मागून आणावी गाय.
होय होय तिथे
म्हणून गाई मागायला द्रुपदपूर नगरीला गेला. गरीबाला कोण दाद येते हो?
कशाला विचारते या?
अशी पांढरी कापड घातला, खिशात जरा पैसा असत.
हा. होय होय
मामा कवाशी निघाला होता, लगे हातात हात येते ती.
बरोबर आहे. ओळख सांगते.
आपण कसं पिनोदा जरा हुडकून काढतोय, हुडकून काढतोय या.
आता तुमच्यावरच ओळखा की वर शंभराची नोट खिशात पांढरी आता आगायचं.
पण अनिल दादाला कोणी विचारते हो? का तर त्याच्याकडे शंभर आहे, पिनो दादाकडे पाचशे आहे.
होय,
पाचशेकडे बघते पण शंभराकडे कोण बघत?
शंभराकडे कोण बघत नाही.
पण असू दे, शंभर सुद्धा रुपये जाईल, सोन्यासारखा आहे.
आणि पाचशे आणि एक रुपया सुद्धा रुपये सारखाच आहे.
कस गरीबाला कोण दाद देणार नाही. द्रुपद राजा म्हणला, कोणाला कोण आहेस तू इथं आलाय?
होय होय
अरे म्हणला, आपण दोघं एका गुरुबंधूजवळ विद्या शिकलो या.
आर गुरुबंधू जवळ होतात.
ओगू काय दोघं तिघ जण मिळून पैसे द्यायला लागले. पोपट आहे, सगळं तानाजी आहे, अंदा सरगर आहे, ही गुरुबंधू आहे ते ओळखी जायचं.
होय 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 की.
पण ह्यातला जर एक सावकर झाला तर हिथं येत नाही.
नाही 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 ही
ते काय म्हणते माहितीये का, ही माझ्या लायकी नाही, मी बंगल्यात राहतो या.
नाही ओळख सोडायची गडी नव्हतं.
पण अजून सोनारा नाही एकाच ठेवलंय बरं का.
हा
मी एवढा सोना चांदीचा व्यापारी आहे.
पण ओळख ठेवल्या गड्याने.
ओळख माझी पहिली पूजा त्याच्या हातच असत्या.
बरोबर आहे.
म्हणून कोणाला कोण आहे एका म्हणता मी तुला ओळखत नाही.
हा
अरे अग्नी होय महर्षी आपले गुरु आणि आपण दोघं विद्या शिकवतो दोघं नाही.
हा
नाही गड्या, मी काय तुला ओळखलं?
मला काय तुला ओळखलाच नाही अजून.
हे बघ, काय तर मोठं बोलू नको, खोटं बोलू नको.
हा मग काय
इथं चालायला लागलाय तर ही सगळं शिष्य गोळा करून तुला हाकलून काढील.
आईला काय अवघड आणले की म्हणला ये ना आता.
आईला परमेश्वरा कोण गरीबाला दाद देते हो?
हा कशाला विचारते ह्या?
वाईट वाटलं माझ्या द्रोणाचारीला आणि द्रोणाचारी निघून हस्तिनापुराला निघून गेला होता मात्र गावाच्या कडेला. मैदान माळाला पोरं खेळायला लागली होती.
द्रोणागिरी निघून गेला होता मैदान माळाला जाऊन लागला बघायला तर पोळ लागली खेळायला लागलो तर वाईट वाटाय मात्र त्या वेळेला.
अरे झालं कसं आणि हे घडलं कसं, माझं मलाच कळलं नाही.
भाकूबाईन वरदास शिरी देवलाई, करड्या लाडीन भंडारा मला लावलाई. करड्या लाडीन वरदास शिरी देवलाई, भाकूबाईन भंडारा मला लावलाई. द्रोणाचारी आणि गुरु लावे आणि दिल्ली हस्तीन उरा लावे, बघा मैदान बघा माळाला, पोरायांच्या या जवळ जाऊन, पोरायांच्या या जवळ जाऊन. अरे पोरानो म्हणला, तुमचा खेळ चालू झालाय.
का हो? होय.